गावाकडची निवांत सकाळ आणि मला एकही कामाचं टेन्शन नाही. पण पियाने मात्र आजीचं एक काम कमी केलं. छान असं झाडू मारून ठेवला. मम्मीने पूर्ण स्वयंपाक बनवून ठेवला होता. मी सगळं मस्त वाढून दिलं. एवढा सगळा पाहुणचार ना माझ्यासाठी नाही बरं का. माझे दोघेही मामा आले होते आणि त्यांच्यासाठी खास मम्मीने जेवण बनवलं होतं. आईने छान त्यांना ओवाळून घेतलं आणि त्यानंतर मी देखील. आणि मग आता वेळ आली होती ती भावाला आणि वडिलांना ओवाळायची. कशी तरी तयार झाली आहे पिया ओवाळण्यासाठी, त्यामुळे ड्रेसकडे दुर्लक्ष करा, कारण खूप गरम होत होतं म्हणून आम्हाला ओवाळायचंच नव्हतं. चला असो, आता इतकी छान तयार झाली तर फोटो काढणं बनतंच. माझे सगळे छान छान फोटो माझा भाऊच काढतो बरं का. फोटो काढून झाल्यानंतर पियानेही मस्त अशी रांगोळी काढली आणि आज रात्रीच्या जेवणामध्ये मम्मी मस्त खानदेशी पद्धतीने इथे खिचडी बनवत आहे. आजच्या दिवसातलं सगळ्यात महत्त्वपूर्ण काम मी आता करत आहे ते म्हणजे जुने जे काही कपडे होते ना त्यांना कट करून देते, म्हणजे आईला पुसायला कामात येतील. तुम्ही असे छोटे मोठे कामं करून मन मोठं करतात का, की मी खूप जास्त कामं करते असं माहेरी येऊन? कळवाल नक्की मला कमेंटमधून. कारण बघा ना, इकडे येऊन जास्त कामही नसतात आणि एखाद काम दिलं पण ना तरी ती करायची इच्छा नसते. खूप आळशी होऊन जातो आपण. बघा कशी निवांत स्क्रोलिंग चालली आहे माझी, पण आईचं मात्र कंटिन्यू काम सुरू आहे. कार्तिकची पापड भाजण्याची पद्धत तुम्हाला जरा विचित्र वाटेल, पण त्याच्यासारखे छान पापड कोणीच भाजत नाही आमच्या घरात. ताटात बघू शकतात तुम्ही किती छान पापड भाजलेले आहेत. मस्त असं खिचडी कढीचं जेवण केलं. उद्याच्या दिवशी हेअर वॉश करून घ्यायचे होते म्हणून मी आईला सांगत होती की मला तू जरा केसांना तेल लावून दे, पण पियाचं असं म्हणणं होतं की नाही मीच करते. पण मला कुठे माहीत होतं की माझे एवढे हाल होणार आहेत म्हणून. पण माझे हे असे हाल बघून माझ्या आईलाही वाटलं की तिनेही पियाकडून चंपी करून घ्यावी. चला या चंपीसोबत व्हिडिओ संपवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.